नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मराठा आरक्षणासंदर्भात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. नेमकं यावेळी शरद पवार काय बोललेत पाहूया.
माहिती नाही, पण साधारणतः कायदेशीर सल्ला याबाबतीत जे देतात त्यांच्या मनात शंका आहे, माझ्या मनात शंका आहे. तर हा प्रश्न सुटला तर मला आनंद आहे, पण जे काल विधेयक पास केलं एक्झॅक्टली असंच विधेयक
2008
2000 असे हे
18ला, 14 आणि 18ला,
पृथ्वीराज असताना 2014ला एक केलेलं होतं, ते हायकोर्टातच रिजेक्ट झालं.
14ला.
त्यानंतर देवेंद्र फडणवीस आल्यावर त्यांनी हाच बेस धरून बिल मांडलं, ते हायकोर्टात मंजूर झालं, सुप्रीम कोर्टात नामंजूर झालं आणि आज एक्झॅक्टली तेच बिल या ठिकाणी मांडून काल पास केलेले. आता या सगळ्या मंडळींनी विरोध केला नाही, त्याचं कारण आहे की जरी काही प्रश्न असले तर या निमित्तानं हा प्रश्न सुटत असेल तर विरोधासाठी विरोध नको, ही भूमिका आमच्या सगळ्या विरोधी मित्रांनी घेतली आणि एकमताने हा निर्णय घेतला. पण कदाचित तुम्ही बघत असाल की एक बापट नावाचे घटनेचे जाणकार आहे, त्यांचंही स्टेटमेंट काल होतं की हे तिकडं शक्य दिसत नाही. बघूया आता काय होतं.
साहेब, बारामती लोकसभा मतदारसंघात संभाव्य सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा पवार अशी एक लढत होणार आहे. पहिल्यांदाच आपल्या पवार घराण्यात दोन सदस्य एकमेकांविरोधात लढणार आहेत.
अजून तर मला माहिती नाही, कारण ही जे आमचे विरोधक आहेत त्यांनी उमेदवाराचं नाव डिक्लेअर केलेलं नाही.
साहेब, हा प्रश्न मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला तर मला आनंद होईल असं म्हटला, मात्र आता अनेकांनी शंका उपस्थित केलेली आहे की हे आरक्षण पुन्हा टिकणार नाही. आपलं सरकारला या संदर्भातले काय नेमके पर्याय असू शकतात की हे टिकलं पाहिजे?
नाही, सांगता येणार नाही एकदम. हा सगळं जाब बघावा लागेल. हा जो मागासवर्गीय आयोग होता त्याचा जो अहवाल आहे तोही मला माहिती नाही, तोही बघावा लागेल, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या सगळ्या गोष्टीचा स्टडी करूनच सांगता येईल.
मनोज जरांगे पाटील यांच्या आत्ताच्या भूमिकेला आपलं समर्थन असणार आहे का?
आपल्या जातनिहाय जनगणना करून 50%ची अट जी आहे ती वाढवता येईल असं काही जाणकारांचंही मत आहे आणि काँग्रेसनेही तसं आपल्या ह्याच्यातून कॅम्पेनमधून सुरू केलेलं आहे.
कारण
तर मराठा आरक्षणावर तो रामबाण उपाय असू शकतो का येणाऱ्या काळात?
जात निहाय जनगणना करावी ही आम्हा लोकांची मागणी, त्याच्यात काही दोन मतं नाही. आमच्यातले एक दोन घटक पक्षांची त्याच्यामध्ये वेगळी मतं आहेत, पण याचा आणि या विषयाचा आज संबंध हा उद्याचा प्रश्न होऊ शकतो.
मनोज जरांगेंच्या आत्ताच्या भूमिकेला.
समर्थन आपलं आहे का? कारण त्यांनी सगळे सोयऱ्यांचा मुद्दा जो आहे का त्यांनी सगळे.
त्यामुळे त्यांची भूमिका काय आहे हेच माहीत नाही. ते आज कळेल, त्यांची आजच बैठक आहे, ती झाल्यावर कळेल, नंतर सांगूया.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियाचे जे काही हे होतं त्याच्यावर बंधनं आणण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करते अशा प्रकारची माहिती मिळते. मागच्या निवडणुकांमध्ये सर्वांना सोडलं होतं रिकामं, आता त्याच्यामध्ये बंदी आणण्याचा प्रयत्न केला जातो.
असं दिसतंय सर. आता साधी गोष्ट आहे, सोशल मीडियाचं सोडा, एक चॅनल तुमच्यापैकी त्यांनी काही बातम्या दाखवल्या, काही अनालिसिस केलं, त्यांना सांगितलं की इतके दिवस तुम्ही बंद ठेवा. याचा अर्थ काय? याचा अर्थ सरळ सरळ व्यक्ती स्वातंत्र्य, या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम सुद्धा करतात त्यांच्यापेक्षा वेगळी मतं मांडली तर.
ही एक प्रकारची हुकुमशाही. एक प्रकारची हुकुमशाही.
कारण
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.